एका मर्यादेपर्यंत सहन करून घेऊ. आमच्यासाठी महत्त्वाचा आहे समाज, समाजाचे हक्क, समाजाचे अधिकार आणि आमचा विचार जो की आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला आहे.
जळगावच्या रावेर विधानसभा मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध वंचित बहुजन आघाडीत संघर्ष पेटलाय. काँग्रेस उमेदवार धनंजय चौधरी यांच्या घरासमोर शमीभा पाटील यांनी ठिय्या मांडला. चुकीचा प्रचार करणाऱ्या मुकुंद सपकाळेंवर गुन्हा नोंदवण्यासाठी मागणी त्यांनी केली आहे.
फैजपूरमध्ये राज्यसभेचे खासदार इम्रान प्रतापगडी यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसचे रावेर विधानसभेचे उमेदवार धनंजय शिरीष चौधरी यांच्या प्रचारार्थ एका सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात जिल्ह्यासोबतच राज्याचे काँग्रेसपासून तर त्यांचं समर्थन करणाऱ्या इतर पक्ष संघटनांची लोकं देखील होती. त्यात जळगाव येथील मुकुंद सपकाळे महाराष्ट्र जनक्रांती मोर्चाचे जे अध्यक्ष आहेत ते देखील होते. त्यांनी भाषण करत असताना राजकारणात आरोप प्रत्यारोप होतात हे मान्य, पण भाषण करत असताना ज्या पातळीवर त्यांनी आपली भूमिका मांडली तर त्यामध्ये ते म्हणत असताना स्पष्टपणे त्यांनी म्हटलं की रावेर विधानसभेच्या वंचितच्या उमेदवार ज्या आहेत तर त्यांच्याकडे पैसा नाही, कार्यकर्ते नाहीत आणि त्यांच्याकडे 20 गाड्यांचा ताफा येतो कुठून, 200-300 रुपये रोजानी मग ती माणसं लावतात कुठून, तर यांना भाजप पैसा पुरवते आहे. तर मी आंबेडकरी जनतेला आव्हान करतो की त्यांनी वंचितला मतदान करू नये, अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी दिलं. एकतर सगळ्यात महत्त्वाचं की अशा पद्धतीचे जाहीर स्टेटमेंट देण्यापूर्वी मी मुकुंद सपकाळे आणि मुकुंद सपकाळे ज्यांच्या प्रचारार्थ इथे निमंत्रित होते त्या धनंजय शिरीष चौधरी यांना माझा खुला सवाल आहे की त्यांच्याकडे असे काही पुरावे आहेत का की मी भाजपाकडून मॅनेज आहे, मला भाजपा पैसा पुरवते आहे. यांच्याच संस्थांमध्ये काम करणारे प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, कर्मचारी असतील, अक्षरशः पोलीस दलातला एक कर्मचारी यांच्या ताफ्यामध्ये फिरतो काँग्रेसचा प्रचार करत, जे की नियमबाह्य आहे. हे सगळं मी सांगू शकते. आणि हे काय करतायत, आंबेडकरी वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन वंचितचा अपप्रचार करणं, हा माझ्या जेंडरपासून तर माझ्या जन्मता असलेली माझी जात, त्या जातीला धरून माझ्याविषयी अपप्रचाराच्या मोहिमा झाडणं, असं सगळेही लोक करतायत. याचा खुलासा तर मी विचारणारच, कारण माझ्याकडे तेवढी नैतिक ताकद आहे. मी आंबेडकरी आहे, मी आंबेडकरवादी आहे आणि तितक्याच ताकदीने मी गेल्या 15 वर्षापासून संघर्ष करते आहे, लढा लढते आहे. तर हा प्रश्न विचारण्यासाठी गेलेले होते, पण तितकी संवेदनशीलता यांच्याकडे नव्हती, ती हरवलेली आहे आणि ती दाखवणारही नाहीत, कारण नसल्यावर दाखवणार कुठे. निवडणूक विभागाने धनंजय शिरीष चौधरी यांच्या नावे एक नोटीस रुजू केली आहे. ती नोटीस आम्हाला मिळालेली आहे.
आणि त्यांना 24 तासामध्ये याचा खुलासा मागितलेला आहे. त्यासोबतच निवडणूक विभागाने पोलीस विभागाला देखील एक पत्र दिलेलं आहे. त्यामुळे उद्या सकाळी मी FIR Mukund Chaudhari, Mukund Sapkale यांच्या विरोधात तक्रार नोंदवायला जाते आहे आणि मुकुंद सपकाळेंना ज्यांच्या प्रचारार्थ बोलवलेलं होतं, तर ते निमंत्रक होते, तर त्यांना देखील मी त्या ठिकाणी आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणार. कारण हे सगळंच्या सगळं शिजवलेलं राजकारण आहे. पण निव्वळ राजकारण म्हणून जर लोक करत असतील आणि त्या ठिकाणी कुणाला इजा पोहोचवत असतील, ती सामाजिक असेल, मानसिक असेल, तर ती मात्रही सहन करून घेतली जाणार नाही. त्यांना उत्तर मिळणार आणि त्या उत्तराचा आज पहिला टप्पा आहे. मी प्रशासनाकडे एकच मागणी करेल की एकतर माझ्या सोशल सिक्युरिटीसाठी मला सुरक्षा यंत्रणा उभी करून द्यावी, त्यासोबतच जी लोक अशा पद्धतीचा प्रचार अपप्रचार करत आहेत त्यांच्यावर तातडीने कारवाया व्हाव्यात आणि त्या निवडणुकीच्या, कारण गेल्या 2 वर्षापूर्वीची एक केस आहे राहुल गांधी आणि त्या संदर्भामधली, त्याच्यामध्ये नव्याने आलेल्या भारतीय न्यायसंहितेमध्ये कलम 175 नुसार मी गुन्हा दाखल करू शकते आणि त्या 175मध्ये मला माझ्याकडे पुरावे आहेत. मी या 22 जणांची पण नावं टाकेल आणि या 22 जणांना भरीस पाडणाऱ्या, त्यांना गाडीपासून त्यांच्या जेवणाच्या सोयी करणाऱ्या आणि त्यांच्या ज्यांच्या प्रचारार्थ ते फिरत आहेत त्यांना देखील मी सह आरोपीच्या पिंजऱ्यात उभी करेन.